नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक ट्रेडिशनल रेसिपी, ती म्हणजे सरसों का साग आणि मकई की रोटी. बनवणं अतिशय सोपं आहे, पण त्यासाठी लागणारा खूप वेळ आहे. भाजी चिरण्यापासून ते भाजी बनवेपर्यंत साधारणतः 1.5 तास आपल्याला इथे लागतो, पण खूप छान लागते ही भाजी. खूप शांततेने भाजी करायला लागते. ही भाजी बनवण्यासाठी मी खूप काही इथे टिप्स सांगितल्या आहेत, त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमची सुद्धा सरसों का साग हे अगदी बाहेरच्या सारखं होईल. सरसों का साग ही अतिशय प्रसिद्ध भाजी आहे. पंजाबी लोकांमध्ये थंडीच्या दिवसात ही भाजी खूप खाल्ली जाते. ह्याच्यामध्ये ज्या भाज्या वापरल्या जातात त्या थंडीमध्ये शक्यतो खाल्ल्या जातात. ह्यामध्ये ज्या दोन भाज्या विशिष्ट वापरल्या गेल्या त्या म्हणजे बथुआ आणि सरसो. या दोन भाज्या या थंडीमध्ये विशेषतः खाल्ल्या जातात. सरसो म्हणजे मोहरीचा पाला आणि साग, साग म्हणजे भाजी, मिक्स भाजी. तर ह्या अशा प्रकारे या चारही भाज्या मिक्स करून हे आपलं सरसों का साग हे बनलं जातं. नुसत्या सरसोच्या पाल्याची भाजी ही चांगली लागत नाही, यामध्ये या तीन प्रकारच्या भाज्या मिक्स केल्यानंतरच ही भाजी खूप छान लागते. विशेषतः जी बथुआ नावाची जी भाजी आहे ही भाजी ह्या भाजीकरिता खूप गरजेची असते. तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
तर आज आपण बघणार आहोत अत्यंत फेमस, प्रसिद्ध असलेलं सरसों का साग आणि मक्के की रोटी. तर त्यासाठी आपल्याला या चार प्रकारच्या भाज्या इथे लागणार आहेत. तर इथे मी घेतले एक जुडी सरसो. हा सरसोचा पाला अशा प्रकारे असतो. तर हा इथे मी स्वच्छ निवडून घेतलेला आहे. हे बघा, अशी ही याची पानं असतात, अशा प्रकारची याची पानं असतात. तर आपल्याला ही पानं सगळी काढून घ्यायची आहेत. हे बघा, अशा प्रकारे याची पानं आहेत. तर इथे मी सरसो हे निवडून घेतलेलं आहे. इथे मी याचे दांडेसुद्धा घेतलेले आहेत. तर आपण इथे दुसरी भाजी घेतलेली आहे, ती म्हणजे बथुआ. बथुआ ही एक थंडीमध्ये येणारी भाजी आहे. ही अशा प्रकारची याची छोटी अशी पानं असतात. ही खूप हेल्दी भाजी आहे. ही अत्यंत पौष्टिक भाजी आहे. यामध्ये भरपूर विटॅमिन्स, प्रोटीन्स, कॅल्शियम याची क्षमता आहे. ह्या पालेभाज्या या थंडीमध्ये येणाऱ्या पालेभाज्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे याची छोटीशी पानं असतात आणि आपल्याला ही पानं फक्त तोडून घ्यायची आहेत, त्याचे दांडे घ्यायचे नाही आहेत. जसे आपण त्या भाजीमध्ये दांडे थोडे घेतले होते, पण या भाजीचे दांडे हे काढून टाकायचे आहेत, अशी फक्त पानं निवडून घ्यायची आहेत. तर ही आहे बथुआ. याची मी एक छोटी जुडी इथे निवडून घेतलेली आहे, फक्त याची पानं काढून घेतलेली आहेत.
आपली तिसरी भाजी आहे शेपू. शेपू हा या भाजीमध्ये वापरला जातो. शेपूमुळे ह्या भाजीला एक खूप छान चव येते. या सगळ्या भाज्यांमुळे या भाजीला खूप छान चव येते. तर शेपूची इथे आपण ही पानं काढून घेतलेली आहेत. आणि चौथी आणि महत्त्वाची भाजी म्हणजे पालक. तर इथे आपण एक जुडी ही पालकची घेतलेली आहे. इथे पालकचे मी दांडेसुद्धा थोडे घेतलेले आहेत, कारण हे थोडे दांडे कोवळे आहेत. तर अशा प्रकारे आपण इथे पालक घेतलेला आहे. इथे आपण हे सरसोच्या पानांचे जे दांडे असतात ते सुद्धा आपण इथे घेतलेले आहेत. इथे मी थोडेफार दांडे घेतलेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे ह्याचे जे देठं असतात ते आपण इथे घेतलेली आहेत. आता आपण ह्या सर्व भाज्या ह्या स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण या प्रत्येकाला थोडी माती असते. तर आपण ही प्रत्येक भाजी एकत्र करून स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्याआधी आपण पालक हा प्रथम शिजवून घेणार आहोत आणि मग या बाकीच्या भाज्या आपण शिजवणार आहोत. इथे मी एका कढईमध्ये पालक हा बॉईल करत ठेवला आहे. इथे या कढईत आपण पाणी घेतलं आहे. पालक बुडेल एवढं साधारण पाणी घ्यायचं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत 1 टीस्पून बेकिंग सोडा. यामुळे पालकचा रंग हा हिरवागार राहतो. आपल्याला पालक हा भरपूर उकळवायचा नाहीये, हलकासा बॉईल करायचा आहे, जास्त बॉईल करायचा नाही, नाहीतर त्याचा रंग हा जाऊ शकतो. आपल्या पालकाला चांगली उकळी फुटली. आता आपण गॅस बंद करूया आणि हा पालक गाळून घेऊया. ते मी एक चाळणी घेतले आणि त्याखाली एक असं भांडं घेतलंय. यामध्ये आता आपण हा पालक घालून घेणार आहोत. चाळणीवरती हा पालक पूर्ण हा गाळून घ्यायचा आहे. आपला पालक हा व्यवस्थित गाळून झालेला आहे. यावरती आपल्याला साधारणतः 1 ते 2 ग्लास हे साधं पाणी टाकायचं आहे. म्हणजे काय होईल, पालक हे शिजणं बंद होऊन जाईल. पाणी टाकल्यामुळे ह्याची जी शिजण्याची जी प्रोसेस आहे ती बंद होऊन जाते आणि पालक हा व्यवस्थित थंड होतो. आता आपला पालक हा व्यवस्थित गाळून झालेला आहे. आता आपण ह्याची प्युरी करून घेणार आहोत. आपल्या या पालक सोडून सर्व भाज्या या स्वच्छ धुवून झालेल्या आहेत. या व्यवस्थित धुणं गरजेचं आहे, कारण याला भरपूर माती असते, त्यामुळे स्वच्छ धुवून या आपण पाणी यातलं पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. आता आपण ह्या सर्व भाज्या ह्या एका पॅनमध्ये शिजवून घेणार आहोत. आता आपण या पॅनमध्ये या सर्व भाज्या या घालून घेणार आहोत. आपल्या सर्व भाज्या इथे पॅनमध्ये घालून झालेल्या आहेत. यामध्ये आपण एक पातेलीभर साधारणतः पाणी घालणार आहोत. आपल्याला या बॉईल करायच्या आहेत. आणि यामध्ये आपण जे पालक शिजवला त्याचं जे पाणी होतं बॉईल केलेलं ते सुद्धा पाणी आपण यामध्ये घालून घेणार आहोत. हे पाणी टाकायचं नाही आहे, कारण पालकमधले जे प्रोटीन्स असतात ते याच्यामध्ये असतात. आपल्याला हे चमच्याच्या मदतीने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
यामध्ये घालणार आहोत 3 लसणीच्या पाकळ्या. हे शिजताना लसूण घातल्यामुळे ह्याला एक खूप छान चव येते. आणि एक उभा चिरलेला कांदा, ह्यामुळे सुद्धा ह्याला एक छान चव येईल. आता आपण ह्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि साधारणतः 10 ते 15 मिनटं ह्याला आपल्याला उकळी काढायची. आपली पालकची प्युरी इथे तयार झालेली आहे. हे बघा, मस्त असा हिरवा रंग आला आहे. ह्यामुळे या भाजीला सुद्धा खूप छान हिरवा रंग येतो. म्हणून आपण इथे पालक हा सर्वप्रथम हा वेगळा बॉईल करून याची प्युरी करून घेतले. आपण जर पालक त्याच्याबरोबर जर शिजवला असता तर त्याचा रंग हा बदलला असता. तर हे बघा, मस्त असा हिरवा रंग याला आलेला आहे. तर आता आपली पालकची प्युरी तयार झालेली आहे. आपली 15 मिनटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून बघूया. मस्त अशी उकळी फुटलेली आहे. हळूहळू भाज्या शिजायला लागल्यात. बथुआ आणि सरसो का साग हे थोडं शिजायला वेळ लागतो. तर आता आपली उकळी चांगली फुटलेली आहे. आपण आता हे चमच्याच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण यावरती झाकण ठेवणार आहोत आणि अजून एक 15 मिनटं ही उकळी काढून घेणार आहोत. आपली आता परत 15 मिनटं झालेली आहेत. मस्त उकळी फुटले. आपण झाकण काढून बघूया. हे बघा, छान अशी उकळी फुटलेली आहे. आता आपण रवीच्या मदतीने ही भाजी पूर्ण घोटून घेणार आहोत. आता आपली भाजी व्यवस्थित घोटून झालेली आहे. यावरती आता आपण परत झाकण ठेवणार आहोत आणि साधारणतः 15 मिनटं अजून उकळवत ठेवणार आहोत. आपली 15 मिनटं झालेली आहेत. आपण आता झाकण काढून बघूया. भाजी आपली चांगली उकळते. ही भाजी शिजायला थोडा वेळ लागतो. चमच्याने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे बघा, आपण जे मगाशी रवीने घोटलं होतं त्याने असं छान असं टेक्स्चर आलेलं आहे. आपल्याला अजून ही भाजी चांगली अजून उकळवायची आहे आणि अजून आपल्याला ही थोडी घोटायची आहे. इथे मी मॅशरच्या मदतीने ही भाजी चांगली घोटून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण मॅशरच्या मदतीने सुद्धा ही भाजी घोटून घेऊ शकतो. व्यवस्थित घोटलं गेलं पाहिजे, असा कुठे चोथा राहता कामा नये. आता आपलं इथे व्यवस्थित घोटून झालेलं आहे. आपण यावर झाकण ठेवून साधारणतः एक 15 मिनटं भाजी परत उकळवायची आहे. आपली कढई चांगली तापलेली आहे. यामध्ये 2 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. तेल तापलं की 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरं, 2 हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे घालायचे आहेत, 1 इंच आलं बारीक चिरलेले तुकडे घालायचे आहेत. यातले आपले थोडेसे तुकडे आपण ठेवून दिलेत, आपण ते नंतर फोडणीसाठी वापरणार आहोत. 10 ते 12 बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. यातले सुद्धा आपण थोडीशी लसूणी फोडणीसाठी ठेवून देणार आहोत. 1 टीस्पून हिंग, आपल्याला ही फोडणी चांगली परतवून घ्यायची आहे. लसणीचा असा खमंग वास यायला पाहिजे. फोडणी ही व्यवस्थित परतवली गेली पाहिजे. आपली फोडणी चांगली परतवलेली आहे. यामध्ये आता आपल्याला 2 कांदे हे बारीक चिरलेले घालायचे आहेत. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरलेले घालायचे आहेत. टोमॅटो हा ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर नाही घातलात तरी चालेल. चमच्यानी आपल्याला हे चांगलं परतवून घ्यायचं आहे. मीठ चवीनुसार. इथे मीठ हे घालताना जपून घाला, कारण आपण पालकमध्ये सोडा वापरला होता. आपला कांदा व्यवस्थित परतवून झालेला आहे. आता आपल्याला एक 5 मिनटं हे कांदा टोमॅटो चांगलं शिजवून घ्यायचं आहे. झाकण न ठेवता आपल्याला हे शिजवायचं आहे. आपलं कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे. आपलं हे शिजवून झालेलं आहे. आपण आता पालेभाज्या शिजल्यात का ते बघूया. मस्त अशी उकळी फुटलेली आहे. आता आपण हे झाकण काढून बघूया. आता आपल्या ह्या ज्या भाज्या घोटून झाल्या होत्या यामध्ये आता आपण घालणार आहोत जे आपण कांदा टोमॅटो जे शिजवलं होतं ते आपण ह्या भाजीमध्ये हे घालून घेणार आहोत. आपलं कांदा टोमॅटो दोन्ही घालून झालेलं आहे जे आता आपण शिजवलं होतं. आता आपण चमच्याच्या मदतीने हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपलं इथे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये जी पालकची प्युरी तयार केली होती ती आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. पालक आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बघा मस्त असा आपल्याला हिरवा रंग आला आहे. आपण ह्या जो पालक वेगळा शिजवला होता त्यामुळे आपल्या ह्या भाजीला मस्त असा हिरवा रंग आलेला आहे. आपलं हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आपण आता घालणार आहोत चवीनुसार मीठ. मीठ घालताना फक्त काळजी घ्या, आपण कांदा टोमॅटो जो शिजवला होता त्यामध्ये सुद्धा आपण इथे मीठ वापरलं होतं. हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मिक्स करून इथे व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण यावरती जी फोडणी घालणार आहोत ती आपण फोडणी तयार करणार आहोत. याच्यावरती सुद्धा एक वेगळी फोडणी घालायची असते, त्याने अजून या भाजीची खूप छान चव वाढते. फोडणीसाठी पळी तापलेली आहे. यामध्ये आपण घालणार आहोत 5 टेबलस्पून साजूक तूप. आपण इथे तूप हे खूप वापरले कारण ही भाजी तुपामुळे खूपच छान लागते, कारण या भाजीला जी वरनं फोडणी दिली जाते ही साजूक तुपाची फोडणी असते. तूप तापलंय. आता आपण जो ठेवलेला लसूण होता तो आपण इथे घालणार आहोत. जो राहिलेलं आल्याचे तुकडे होते तेही आपण घालणार आहोत. दोन्ही साधारणतः 1 टेबलस्पून आहे. 2 लाल सुक्या मिरच्या आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे, यामुळे या फोडणीला खूप छान चव येते. हे बघा आपली फोडणी इथे मस्त झालेली आहे. आता आपण ही फोडणी त्या भाजीवर घालून घेणार आहोत. आता आपण ही फोडणी या भाजीवरती वरून घालून घेणार आहोत. या फोडणीमुळे या भाजीला खूप छान चव येते. आता आपल्याला चमच्यानी हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळी फोडणी ही व्यवस्थित सगळीकडे लागली गेली पाहिजे. आपली भाजी आता छान उकळते. यामध्ये आता आपण घालणार आहोत 2 टेबलस्पून अमूल बटर.
बटरमुळे सुद्धा याला खूप छान चव येते. ही भाजी खूप हेवी असते कारण आपण इथे साजूक तुपाचा वापर केला आहे. आता आपली ही भाजी छान झालेली आहे. एक 2 ते 3 मिनटं फक्त आपल्याला ही उकळवायची, बाकी आपली भाजी ही व्यवस्थित पूर्ण शिजलेली आहे. बघा, मस्त आपली भाजी इथे छान अशी झालेली आहे. याचा रंगसुद्धा खूप छान आलेला आहे, अगदी हिरवागार रंग आलेला आहे. तर आता आपली ही सरसों का साग ही भाजी तयार झालेली आहे.
आता आपण ह्याच्यामध्ये अजून एक इन्ग्रेडियंट ॲड करणार आहोत, ते महत्त्वाचं इन्ग्रेडियंट आहे, ते म्हणजे 1/4 कप मक्याचं पीठ. इथे आपण पिवळ्या रंगाचं मक्याचं पीठ घेतलेलं आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, त्यामुळे या भाजीला अगदी जशी बाहेर असते तशी अगदी चव येते. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त आपलं हिरवा रंगसुद्धा छान आलेला आहे भाजीला. आपण इथे जो बॉईल पालक जो आपण नंतर घातला त्याच्यामुळे या भाजीला मस्त असा हिरवा रंग आलेला आहे. कुठेही आपण इथे कलरचा वापर केलेला नाहीये. तर आता आपण इथे 1 ते 2 मिनिटं भाजी उकळून घेणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. तर आता इथे आपली 2 मिनिटं झालेली आहेत. हे बघा, भाजी चांगली उकळलेली आहे. आपण एकदा परत चमच्याने अशी मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, ह्याचा टेक्स्चरसुद्धा खूप असं छान असं आलेलं आहे, एकदम असं क्रीमी आलेलं आहे. हे बघा, आणि व्यवस्थित आपली घोटली गेली. नाही तर काय होतं, कधी कधी चोथा राहतो आणि पाणी वेगळं होतं, तर असं होता कामा नये. असं व्यवस्थित आपली ही भाजी अशी मिळून यायला पाहिजे. हे बघा, आपण असं छान घोटल्यामुळे ह्याला एक असं छान असं घट्ट टेक्स्चर आलं आहे. आता मी गॅस बंद करते. आपल्या इथे सरसों का साग हे तयार झालेलं आहे. आपण इथे जी भाजीची क्वांटिटी घेतली आहे त्यामध्ये साधारणतः 4 माणसं ही भाजी आरामात जेवू शकतात. तर आता आपलं सरसों का साग झालेला आहे. आता आपण बनवणार आहोत ती मक्के की रोटी, म्हणजेच मक्याची रोटी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 कप हे मक्याचं पीठ. हे पिवळ्या रंगाचं असतं आणि पांढऱ्या रंगाचं असतं ते त्याला कॉर्नफ्लॉवर म्हणतात. तर इथे आपण 2 कप हे मक्याचं पीठ घेतलेलं आहे. एकीकडे मी पाणी गरम करत ठेवलं आहे. साधारण 1 ग्लास मी पाणी गरम करत ठेवलं आहे, कडकडीत गरम करायचं आहे आपल्याला. चवीनुसार मीठ, इथे मी मीठ घालते, तुम्हाला जर मीठ नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. काही जण मीठ पिठामध्ये घालत नाहीत रोटी बनवताना, पण मी मीठ घालते, त्यामुळे इथे मीठ चवीनुसार, ते ऑप्शनल आहे. आता इथे मी कडकडीत गरम पाणी केलेलं आहे. साधारणतः 1 ग्लास मी इथे पाणी गरम केलं आहे, पण आपल्याला जसं लागेल तेवढंच आपण घ्यायचं आहे. हे छान आधी मिक्स करून घेऊया, म्हणजे मीठ सगळीकडे व्यवस्थित लागलं जाईल. ही रोटी बनवताना गरम पाण्याचाच वापर करा, म्हणजे पीठ हे छान मळलं जाईल आणि हे पीठ जेवढं चांगलं मळलं जाईल तेवढी आपली रोटी ही छान होईल. तर याच्यामध्ये हळूहळू थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम घालू नका, नाही तर पातळ होऊन जाईल. आधी आपण हे चमच्याने मिक्स करून घेऊया, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की अजून किती पाणी हवं आहे.
अजून थोडं पाणी घालते मी. आधी हे चांगलं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गरम असेल तर हात भाजणार नाही. आपल्याला अजून थोडं पाणी लागणार आहे, तर इथे मी उरलेलं सगळं पाणी घालते. मला इथे बरोबर 1 ग्लास हे पाणी लागलेलं आहे. तुम्ही पीठ भिजवताना अंदाज घेऊन पाणी घाला, एकदम 1 ग्लास पाणी ओतू नका, नाहीतर एकदम पीठ हे पातळ पण होऊ शकतं, कदाचित तुम्हाला जास्त पण पाणी लागू शकतं, जशी क्वांटिटी असेल त्यावर. तर आता आपण हे चमच्याचं व्यवस्थित काढून घेऊया. आता हाताने आपण व्यवस्थित पीठ मळायला घेऊया. हे पीठ एकदम व्यवस्थित मळायचं, जेवढं जेवढं तुम्ही छान मळाल तेवढी तुमची ही मक्याची रोटी खूप छान होईल. जसं आपण भाकरीचं पीठ मळतो तसंच आपल्याला हे छान व्यवस्थित मळायचं आहे. आपलं असं मऊसूत छान असं मळून झालेलं आहे. असं व्यवस्थित मऊसूत मळायचं आहे. जर तुम्ही नीट मळलं तरच तुमची रोटी ही छान होईल, नाहीतर रोटी ही बिघडू शकते. तर आता आपण रोटी बनवायला घेऊया. मी इथे छोटी लाटी घेते, तुम्हाला जसं मोठी छोटा जसं हवं आहे तसं तुम्ही करू शकता, पण या छोट्या खायला चांगल्या लागतात. तर घेताना एकदा परत ही लाटी चांगली अशी मळून घ्यायची हाताने व्यवस्थित. तर आता आपण ही लाटी घेतलेली आहे. इथे आपण एकीकडे मक्याचंच पीठ घेतलेलं आहे, ह्याच्यात अशी घोळवायचे, जसं आपण कणकेमध्ये लाटी हे करतो तसंच लाटी हे करून घ्यायचे. आता आपण लाटायला घेऊया. ह्या रोट्या जरा अशा भरडसरच असतात, अगदी अशा जशा पोळीच्या असतात तशा अगदी होत नाहीत या. आपली इथे रोटी छान लाटून झालेली आहे. आपल्याला अलगद ही पोळी उचलायची. हे बघा, ही वरची बाजू ही वरच ठेवायची, अशी भाजून घ्यायची छान. या रोट्या जास्त मोठ्या करायला जाऊ नका, जास्त मोठ्या करायला गेलात तर त्या तुटतील. अगदी जशा बेतानेच करा, कारण हे पीठ जे असतं हे थोडं चरचरीत असतं, त्यामुळे अगदी आपली रोजच्या पोळीसारखी ही अशी पोळी व्यवस्थित नीट लाटता येत नाही, अगदी सांभाळून लाटावी लागते, अगदी अलगद लाटावी लागते. त्याच्यामुळे पोळी जास्त मोठी करायला जाऊ नका, नाहीतर पोळी ही तुटू शकते. तर आता आपण ही मध्यम आचेवरती व्यवस्थित भाजायचे. ही पोळी अत्यंत पौष्टिक आहे. मका हा खूप पौष्टिक असतो आणि थंडीच्या दिवसामध्ये मक्याचे दाणे हे खूप छान येतात. तर ह्याची पोळी ही खरंच तुम्ही करून बघा, खूप चांगली लागते ही. तर आता आपण खालची बाजू झालेली आहे, ही बाजू पलटून घेऊया. हे बघा, आपण आता ही बाजू खालची बाजू पण छान भाजून घेणार आहोत. आता आपण तवा काढून गॅसवरती ही पोळी भाजायची. मी याच्यावर ठेवते, माझ्याकडे हे असं जाळी आहे.
आपण भाकरी भाजतो तशी गॅसवर भाजायचे. आपली हळूहळू अशी फुलायला लागले, छान अशी फुलते मक्याची रोटी. तर आता आपली रोटी झालेली आहे. तर आता आपण ही या जाळीवर काढून घेऊया. हे बघा, मस्त अशी आपली रोटी झालेली आहे. आपली इथे छान अशी बघा रोटी थोडी आपली फुललेली आहे, छान लागते ही रोटी. आता आपण याच्यावरती साजूक तूप लावणार आहोत. अत्यंत पौष्टिक आहे ही. बघा, मस्त अशी टम्म फुगलेली आपली रोटी. आता आपण अशी दुसरी रोटी बनवून घेऊया. आता मी इथे दुसरी लाटी ठेवली आहे, त्याच्यावरती थोडंसं मक्याचं पीठ घालते. आता आपण हे लाटून घेऊया. अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे, जोरात लाटू नका, नाहीतर ह्याचे तुकडे पडू शकतात, कारण हे पीठ खूप चरचरीत असतं. ह्या रोट्या थोड्या लहानच करायच्या, मोठ्या करायच्या नाहीत, कारण ह्या लाटता येत नाहीत जास्त मोठ्या. आपल्या पोळीसारख्या या अजिबात लाटता येत नाहीत, या तुटण्याची शक्यता असते. हे बघा, हे माझी थोडीशी पोळी इथे तुटली, त्यामुळे अगदी अलगदपणे आपल्याला या लाटायच्यात. तुटली तरी काही हरकत नाही, अगदी आरामात ही पोळी तुम्ही करू शकता. आता मी ह्याच्यापेक्षा जास्त लाटणार नाही आहे, नाहीतर आपली पोळी अजून तुटू शकते. तर आता आपली ही रोटी झालेली आहे. आता आपण ही भाजून घेऊया. आता आपली खालची बाजू जी आहे ही आपण पलटून घेऊया. अगदी अलगदपणे पलटायचे, नाही तर रोटी ही आपली तुटू शकते. आपली हळूहळू रोटी आता फुलायला लागली आहे. बाहेर याच्यामध्ये मैदा घालतात, त्याच्यामुळे ही अशी मऊसूत होते, पण एवढी मऊसूत ही रोटी होत नाही, कारण हे पीठ खूप चरचरीत असतं. तर आता आपण ही बाजू पलटून घेऊया. ही रोटी या जाळीवर ठेवणार आहोत. तुम्ही डायरेक्ट जसं आपण भाकरी भाजतो तसं गॅसवर डायरेक्ट भाजलं तरीही चालेल. माझ्याकडे ही जाळी आहे म्हणून मी ह्याच्यावर भाजते, पण तुम्ही डायरेक्ट गॅसवर भाजलं तरीही चालेल. हे बघा, मस्त आपली अशी रोटी फुलते. आता आपण ही पलटून घेऊया. मस्त अशी छान फुलले. आता आपण ही काढून घेऊया. गॅस बंद करूया. हे बघा, मस्त अशी फुललेली आपली. तर आता आपण ही रोटी काढून घेऊया. हे बघा, एक मी इथे तुम्हाला गॅसवर भाजून दाखवली आहे. हे बघा, मस्त आपली अशी मक्याची रोटी तयार झालेली आहे. हे बघा, मस्त अशी आपली रोटी तयार झालेली आहे. इथे मी एक तुम्हाला गॅसवर पण रोटी ही भाजून दाखवते. आता आपण ही रोटी पलटून घेऊया.
बघा आपली रोटी मस्त हळूहळू फुलती आता. एक बाजू आपली पूर्ण खालची झाली की मग आपण गॅसवर भाजून घेऊया. तर आता आपली ही बाजू झालेली आहे, आपण ही पलटून घेऊया. आता आपण या चमच्याच्या मदतीने ही भाजून घेऊया. आपल्या मस्त अशा मक्याच्या रोट्या तयार झालेल्या आहेत. आपण याच्यावर आता तूप लावून घेऊया. ह्याच्यावर मस्त असं तूप लावायचं आहे. ह्याच्यावरती तूप लावतात कारण पंजाबी लोकं ह्याच्यावरती असं मस्त तूप लावून खातात आणि तूप लावून ह्याची चव अजून छान लागते. तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, छान अशा मऊ झाल्या आहेत आपल्या. एकावर एक अशा ठेवून द्या, म्हणजे वाफेमुळे हलक्या अशा मऊ होतील. हे बघा मस्त. आपण इथे कुठेही मैदा पण नाही घातलाय आणि गव्हाचं पीठही नाही घातलंय. जर तुमचं पीठ जुनं झालं असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ घातलं तरीही चालेल, फक्त मैदा घालू नका, त्याच्याने मैदा हा चांगला नसतो. मी इथे पूर्ण मक्याच्या पिठाच्याच रोट्या केलेल्या आहेत. शक्यतो तुम्ही पूर्ण मक्याच्या पिठाच्याच करा, त्याने खूप छान चव येते. तर आपली मक्के की रोटी ही तयार झालेली आहे. आपल्या एवढ्या मापामध्ये साधारणतः 6 आपल्या या रोट्या झालेल्या आहेत. साधारणतः मी ही साईज ठेवले, आपली फुलक्या एवढी साधारण मी साईज ठेवले. जर तुम्ही मोठ्या केल्यात तर थोड्या कमी होतील. तर मी फुलक्याच्या आकाराची साईज ठेवले. तर माझ्या 6 या रोट्या झालेल्या आहेत. आपली मक्के की रोटी ही तयार झालेली आहे आणि सरसों का सागही आपला तयार झालेला आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.